अ, नमस्कार, मी अंबरनाथ अ, पोलीस ठाणे अ, crime P I Kishor Shinde. Ambernath a, police Thane या येथे काही दिवसांपूर्वी अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस व एकशे अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस हे दोन अ, घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अ, हे दोन्ही गुन्हे हे भगतसिंग नगर व सिद्धार्थ नगर जवळपासच्या परिसरातले होते. त्या अनुषंगाने आमच्या पोलीस ठाण्याचे अ, डी डी बीची टीमचे सपोनी काजारी व त्यांच्या पथकातील अ, पोलीस हवालदार जाधव व गवळी, मुंडे तसेच पाटील ह्या लोकांनी अ, अथक प्रयत्न परिश्रम करून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषण करून अ, दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यातल्या एकाचं नाव आहे ताजुद्दीन महागिरी व दुसऱ्याचं नाव आहे अरबाज शेख उर्फ लाली. या दोघांकडून अ, जे पहिल्या गुन्ह्यातील अ, दागिने होते एक लाख पंधरा हजाराचे ते हस्तगत करण्यात आलेले आहेत. तसेच दुसऱ्या गुन्हा गुन्ह्यामध्ये अ, काही ट्विटर किंवा एम्प्लिफायर, स्पीकर असं गॅजेटचं सामान होतं वीस हजारचा. हे दोन्ही आम्ही ताब्यात घेतले आहेत. टोटल मुद्देमाल एक लाख पस्तीस हजाराचा आम्ही ताब्यात घेतला आहे. सध्या अ, दोन्ही आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात असून अ, त्यांना आज अ, रोजी आम्ही माननीय उल्हासनगर न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस अ, कोठडी वाढवून त्यांच्याकडून अधिक काही गुन्हे निष्पन्न होतात का याची आम्ही अ, तपास करत आहोत.